इकडे अभि गोलंदाजी मार करून सज्ज विशाल, गोलंदाजी मार करून गो गोलंदाज सज्ज विशाल. डू ऑर डायचा सामना आपण पाहतोय, करो या मरो. पहिला चेंडू फेस करेल पॉवर प्लेचा, कव्हरच्या दिशेने मारलाय. कव्हर पॉईंटवरती इथे झेल होतोय का? आणि नो डाऊट इथे पहिला झटका, पहिला धक्का, बॅक टू पव्हिलियन अभि. झिरो या धावसंख्येवरती BIRMANI संघाला मिळालेला हा मोठा हादरा, मोठा धक्का, मोठा झटका. Abhi back to pavilion. Power प्लेचे षटक चांगल्या प्रकारे हाताळताना आपण पाहतोय विशालला. दादा फलंदाज नेम. अरे अकरावा खेळाडू तुमचा, बारावा खेळाडू या ना. BIRMANI संघ इथे नावं सांगण्यासाठी. BIRMANI संघ आपणास कॉल केला जातोय, बारावा खेळाडू पाठवा. स्ट्राईकवर आल्या गीतेश, नवीन बॅटर. तर नॉन स्ट्राईकला आपण पाहतोय प्रणय. प्रणीत. विशालचा पुढचा चेंडू पॉवर प्लेचा षटक हाताळतोय. यावेळी चांगला चेंडू होता, यष्टीरक्षकाच्या हातामध्ये विसवतोय. निर्धाव चेंडू, पहिल्या चेंडूवरती आली विकेट. एक चांगल्या प्रकारे झेल विशालने इथे टिपला. दुसरा चेंडू मात्र निर्धाव गेला. पॉवर प्लेचं षटक आहे, जवळजवळ अठरा चेंडू आहेत. तुम्हाला फोर्टी प्लस धाव करणं गरजेचं आहे, कारण आपण कालपासून पाहिलं तर पन्नास रन सुद्धा इथे चेस सहजासहजी होत आहेत. पुढचा चेंडू घेऊन पुन्हा एकदा पॅव्हेलियन इनकडून विशाल, यावेळी मात्र फटका मारलाय आणि मिड विकेटच्या डोक्यावरून चेंडू जातोय सरळ सीमारेषे पार. येत आहेत सहा धावा, षटकार. डीजे चांगली गोलंदाजी होती, थोडीशी लाईन लाईन चुकली, त्याचाच फायदा इथे उचलताना पाहायला मिळाला आपल्याला गीतेश. सहा धावा. यावेळी सुद्धा आपण जर पाहिलं तर एक्स्ट्रा एक्स्ट्रा कवरून मारलेला फटका, चेंडू जातोय पुन्हा एकदा षटकार, बॅक टू बॅक षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. हॅट्रिक होते का षटकाराची? सुरुवातीचे दोन चेंडू मात्र चांगले हाताळले होते, नंतर मात्र कुठेतरी बॅकफुटवर गेलेला गोलंदाज विशाल आपल्याला पाहायला मिळतोय. पॉवर प्लेचं षटक आहे, तीन षटकांचा सामना असेल, क्वार्टर फायनल आपण पाहतोय क गटातली. पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज पॅव्हिलियन इनकडून विशाल.
यावेळी सुद्धा उत्तुंग फटका, षटकार होतोय का झेल होतोय पाहणं गरजेचं आहे. चेंडू जातोय, विचार केलाय पक्का आणि आलाय चक्का, येतायत सहा धावा. येथे मात्र षटकारांची हॅट्रिक साजरी करतोय गीतेश. भरदार शरीरयष्टी असलेला बाहुबली असा हा खेळाडू आणि त्याच्या फलंदाजीतून चेंडू फळीतून आपण पाहिलं लगातार तीन छक्के, हॅट्रिक छक्के. पुढचा चेंडू पुन्हा एकदा फेस करेल गीतेश. धावसंख्या मात्र वेगाने भरारी घेते. गीतेशला पाचशे रुपये येतात विकास सर यांच्याकडून, पारितोषिक लावतात विकास सर समालोचक. पुढचा चेंडू पुन्हा एकदा विशालचा, यावेळी शॉर्ट पिच चेंडू आणि ढकलून दिलाय, पुन्हा एकदा चेंडू जातोय षटकार, सलग चौथा षटकार. डीजे खरंच नाद केलाय थेट आणि सलग चार चेंडूवरती चार षटकार येत आहेत. पहिले घाई करायचे मित्रांनो, स्पीडअप घ्या जरा, घाई करा. अजूनही आपल्याला सेमीफायनल फायनलचे सामने खेळवायचे आहे. ही सुद्धा मॅच आहे क्वार्टर फायनलची. पुढचा चेंडू वैयक्तिक पहिल्या संघासाठी दुसरं षटक घेऊन येतोय गोलंदाज संजय. संजयचा पुढचा चेंडू दहा बारा पावलांचा रनअप, समोर फेस करेल प्रणित. समोरच्या दिशेने मारलेला चेंडू लॉंग ऑफला पकडला जाईल, फेकी करेल तोपर्यंत घेतलेली मात्र एक धाव. आणि की प्रणितची रणनीती असेल की जास्तीत जास्त स्ट्राईकला हे गीतेशला दिली पाहिजे, कारण लगातार चार चेंडूवरती चार षटकार मारलेत त्याने. पाहूया पाचवाही मारतोय का. समोर आहे संजय, पॅव्हलियनकडून गोलंदाजी करताना दुसरं षटक हाताळतोय. धावसंख्या झाल्या पंचवीस धावा. यावेळी मात्र उत्तुंग चेंडूला उंची आहे, लांबी आहे का पाहायचं आहे. हो, चेंडूला उंची आहे आणि चेंडूला लांबी आहे. येतात सहा धावा. डीजे
हट्टे कट्टे उल्लू के पट्टे, एक ही थाली के चट्टे बट्टे.
षटकार, भगवे षटकार मारलेत आणि सहावा जर षटकार मारला तर एक हजार एक रुपयाचं पारितोषिक विकास सरांकडून येत आहे. पुढचा चेंडू एकदा संजयचा, येथे मात्र बीट झाला, चांगल्या प्रकारे चेंडू हाताळला.
गीतेश गाडगेसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सामना झाल्यानंतर त्यांनी समालोचन कक्षामध्ये घेऊन जायचं आहे. आणि बिरमनीमध्ये अजून सुद्धा दोनशे रुपयाचं पारितोषिक इथे समालोचन कक्षामध्ये आहे, ते कुणाला मिळालं ते विकास सर नंतर सांगा. पुढचा चेंडू पुन्हा एकदा आपण पाहतोय प्रणीत, प्रणीत टू संजय, संजय टू प्रणीत. काय करताय काय बिघडताय. यावेळी सुद्धा क्रॉस कॉर्नर मारलाय, क्षेत्ररक्षक आहे, क्षेत्ररक्षक बनतोय प्रेक्षक. चेंडू जातोय सीमा रेषे पार, येताय सहा धावा षटकार.
ये धमाल देखो, अरे दिल को तुम संभाल देखो.
इथे आम्हाला सांगण्यात येते हे दोघेही सख्खे बंधू आहेत आणि दोघेही तुटून पडलेत गोलंदाज संजयवर. षटकार षटकार आणि षटकार, षटकारांचा पाऊस पडतोय. भगवा चषक दोन हजार पंचवीस पास पंचवीस मध्ये कालच्या दिवसापासून जर आपण पाहिलं तर पुढचा चेंडू संजयचा, यावेळी सुद्धा क्रॉस कॉर्नर खेळण्याचा प्रयत्न होता. पंच दंडित करतायत गोलंदाजाला, हात फैलावतात, सफेद चेंडू, वाईट चेंडू अवांतर धावेमध्ये भर पडते. धाव संख्या इथून मात्र वेगाने भरारी घेते फाय जीच्या रूपात. थर्टी नाईन रन्स, एकोणचाळीस धावा. अजूनही काही चेंडू शिल्लक दुसऱ्या षटकातले आपण पाहतोय संजयचे पॅव्हलियन गोलंदाजी करताना. यावेळी फुलटा चेंडू होता, पायावरती आदळला, एक धाव घेण्याच्या नाही घेतली. नक्की काही चेंडू अजून शिल्लक असतील. दुसरं षटक चालू आहे, पण धाव संख्या मात्र इथे थर्टी नाईन आपल्याला पाहायला मिळते धाव फलकावरती. प्रणीत, प्रणीत टू संजय, पाहूया कशा प्रकारे फेस करेल प्रणीत. संजयचा चेंडू यावेळी ब्लॉक होलमध्ये टाकलेला चेंडू, जोरदार अपील, पंचांचं बोट आकाशाकडे परतावं लागेल प्रणीतला. तंबूच्या आश्रयाला back to pavilion. Satish More V S sports गीतेशसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आले. धावसंख्या झाले thirty nine, three and nine thirty nine, एकोणचाळीस धावा. दुसरं षटक समाप्त झालंय. नवीन बॅट्समन आदेश, एकीकडे आदेश तर दुसरीकडे गीतेश. तिघेही सख्खे भाऊ आहेत आम्हाला सांगितलं जात आहे. आणि
चला वळूया पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने. गीतेश सज्ज होताना पाहायला पाहिजे. षटकाराची खेळ ज्यामध्ये बोलता वाह वाह रे वारकरी, धन्य धन्य ती क्रिकेटची पंढरी. आणि या क्रिकेटच्या पंढरीमध्ये गीतेश नावाचा तो वारकरी काय तो खेळ साजरी करे. क्लास वन फलंदाजी पाहायला मिळते. गीतेश पुन्हा एकदा सज्ज होताना पाहायला मिळेल का? नौका गोलंदाज मार्गस्थ होताना पाहायला मिळते. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज असेल, बॉलरचं नाव महेश. पुन्हा एकदा गीतेश सज्ज होताना पाहायला मिळेल. अकूट टप्प्याचा चेंडू होता, भिरकावून दिला शेटच्या दिशेने. पुन्हा एकदा हवाई सुंदरीला हाय बाय करत हा समालोचन कक्षाला मानवंदना देणारा हा येतोय हा हँडसम स्टाईल मध्ये गीतेश यांच्या बॅटमधून खेणखेणीत दणदणीत षटकार.
मध्ये त्याच ज्या पद्धतीने सांगितलं जातं एक अप्रतिम अशी फलंदाजी गीतेश यांच्या बॅटमधून सुद्धा येताना पाहायला मिळते. काय फलंदाजी करताना पाहायला मिळतो गीतेश, क्लास वन फलंदाजी. पुन्हा काय घडते पाहावं लागेल ते झेल आणि विकेटचं पतन होतं. अप्रतिम फलंदाजी गीतेश, नक्की तुझ्या अड्डी पंखावरती ठेवून विश्वास घे भरारी तू आकाशात, कळू दे त्या वेड्या आकाशाला किती जोर आहे तुझ्या मनगटात. अप्रतिम अशी फलंदाजी करताना पाहायला मिळालं. एकदा टाळ्या होता BIRMANI डगआउट, एकदा टाळ्या होता गीतेश यांच्या फलंदाजी. वैयक्तिक धावसंख्येचा जर विचार केला तर गीतेश याने नऊ चेंडू सदतीस धावा, नऊ चेंडू सदतीस धावा, त्याच्यामध्ये षटकार असतील टोटल सहा षटकार. अप्रतिम अशी पारी गीतेश घाटगे, क्लास वन फलंदाजी गीतेश अप्रतिम. ज्याबद्दल बोलताना लढण्याचा इतिहास आमचा हरणे आमच्या रक्तात नाही, लढण्याचा इतिहास आमचा हरणे आमच्या रक्तात नाही, जोवर मैदानात उभे आम्ही जिंकणे विरोधी पक्षाला कधी शक्य नाही. क्लास वन फलंदाजी येताना पाहायला मिळतं. नौका फलंदाज मार्गच होता पाहायला मिळतं सचिन मोरे. त्याला स्पीडअप घ्यायचंय BIRMANI फलंदाज, थोडा लेझी नाही खेळायचं, थोडंसं स्पीडअप घ्यायचं विनंती असेल आदेश आणि सचिन. पुन्हा एकदा सचिन सज्ज होताना पाहायला मिळतोय. गोलंदाज विशाल, चांगली गोलंदाजी पहिल्या क्षणी गीतेश नावाचं विध्वंसक विनाशनाशक वादळ इथे मात्र तंबूच्या आशयाला येताना पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ग येताना पाहिलं तर मारण्याचा प्रयत्न चांगला होता. डॉट चेंडू येताना पाहायला मिळतो. स्ट्राईक रोटेट करणं गरजेचं असेल का? BIRMANI संघ थोडी शांतता घ्या, BIRMANI डगआउट शांतता घ्या, शांती. पुन्हा एकदा सचिन मोठे फटके खेळणार की ग्राउंड एकेरी दुहेरी आदेशांना स्ट्राईक देणार हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होताना पाहायला मिळतो. सचिन असेल गोलंदाजी मारवर की. पुन्हा एकदा क्रॉस लाईन खेळून काढला हा चेंडू जाणार का सीमारेषेकडे? एकदा पूर्ण केला धावा. कदाचित आदेश धाव घ्यायचे कारण एक एक रन सुद्धा खूप महत्वाचा असतो मित्रा, कारण की ज्यावेळी BIRMANI कळमगाव हा संघ खेळत होता, BIRMANI संघाला एक चेंडू एक धावेची गरज होती आणि तेव्हा BIRMANI संघ पराभूत झाला होता. म्हणून एक एक धाव सुद्धा खूप गरजेचं. जेव्हा धावा येतात ना तेव्हा धावा घेणं गरजेचं असेल. धावसंख्येचा विचार करता धावसंख्येचा सेहेचाळीस धावा, चार चेंडूचा खेळायला संपुष्टामध्ये आदेश पुन्हा एकदा सज्ज. टप्प्याचा चेंडू आदेशने भिरकावून दिला क्षेत्ररक्षकाला हाय बाय करत हा जातोय हँडसम स्टाईल मध्ये आउट ऑफ the park. चेंडू येतोय खणखणीत दणदणीत षटकार. आदेश ज्यावेळेस स्ट्राईक घेतली पण दाखवून दिलं की मी सुद्धा खेळता, हम भी किसी से कम नाही. क्लास वन टप्प्याचा चेंडू त्याच्यावरती प्रहार केला, ताकदीचा वापर, फटका होता प्रॉपर, चेंडू करताना पाहायला मिळाला हवाई सफर, it is षटकार, खणखणीत दणदणीत षटकार. इथे मात्र नक्कीच काय घडलं जातंय विचार विनिमय करत असेल नक्कीच AAWLAN संघ. गोलंदाजांची मात्र द्विधावस्था होताना पाहायला मिळते, कसे चेंडू टाकायचे थोडंसं मात्र कन्फ्युजन होतं. पण फलंदाजी करताना BIRMANI संघ ओ हो क्लास वन मॅग्निफिसेंट.
पुन्हा एकदा आदेश, हो क्लास वन फलंदाजी. आपलं नाणं कसं वाजते तर खणखणीत, ज्याबद्दल बोलता ना भय ना भीती, ना भय ना भीती, आपले दैवत राजे शिवछत्रपती, छत्रपतींचा छावा. इथे मिळतात षट दोन षटकारांच्या सलग बारा धावा. क्लास वन फलंदाजी पाहायला मिळते BIRMANI संघ. What played. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या धावपटलावरती अर्जित केली गेली. धावसंख्या होते अठ्ठावन्न धावा. अठरा चेंडू अठ्ठावन्न धावा. AAWLAN संघाला करायच्यात एकोणसाठ धावा. फायनल मध्ये प्रवेश केलेला पहिला संघ असेल उफाळे संघ आणि तिसरा संघ असेल या सामन्यामध्ये जो विजेता संघ असेल तो संघ असेल कळमगाव संघ. आपला प्रतिनिधी पाठवायचा आहे. गावडोशी आले, BIRMANI आले. हा खाली बॉक्स दे ना, एक बॉक्स खाली कर. कोण कोण पाडणार आहे, कोण आहे? तर मग त्या याचा मुलगा घेतो, इथे येता. लॉट्स पाडले जातील, लक्ष द्यायचं आहे. उचलून माझ्याकडे द्या, बोलू नको.
आणि या आजच्या दिवसातील फायनलमध्ये प्रवेश करणारा पहिला संघ असेल गावडोशी नाही, कळमगाव अजिबात नाही, विजेता संघ कदाचित विचार करायला लागेल, परंतु या दिवसातील पहिला संघ ठरतो फायनलमध्ये प्रवेश करणारा कळमगाव उफाळे संघ. कळमगाव संघ म्हणजे ह्या सामना do or die असेल, जो जिंकेल तो सेमीफायनल मध्ये प्रवेश करेल आणि जो हारेल तो या स्पर्धेतून मागे आले. म्हणून हा दोन्ही संघांसाठी मात्र हा निर्णायक सामना असेल. चला स्पीडअप घ्यायचे विनंती असेल. BIRMANI संघ खूप वेळ झाला मित्रांनो, BIRMANI संघ स्पीडअप घ्यायचे विनंती असेल. Akshay take your position. चला वेळ वेळ कमी असेल तर स्पीडअप घ्यायचा. चला सलामीची गोलंदाज पुन्हा एकदा अभि सज्ज होताना पाहायला मिळतोय. वैयक्तिक पहिलं सांगी पहिलं षटक. चला करूया आरंभ प्रारंभ शुभारंभ. पुन्हा एकदा आठव्या सामन्यासाठी गणरायाला तू सुख करता तू दुःख हरता विघ्न विनाशक मोरया संकट रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. पुन्हा एकदा गणरायाला वंदन करूया. अभि गोलंदाजी मार्क वैयक्तिक पहिलं सांगी पहिलं षटक हाताळताना पाहायला मिळतोय. हो हो चांगला चेंडू सन्मान दिला, एकेरी धावेमध्ये रूपांतर केलं गेलं. धावसंख्येत वाढ होताना पाहायला मिळते. धावसंख्येचा जर एकंदरीत विचार केला तर श्री गणेशा नक्कीच झाला. AAWLAN या संघाचा त्याच्यासाठीचा श्री गणेशा नक्कीच केला गेला. चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे चौदा विद्या आणि चौसष्ट कलागुणांच्या अधिदात्याला सुद्धा नक्कीच AAWLAN संघाच्या श्री गणेशाला इथे मात्र स्मरण करूया. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गावर गोलंदाज येताना पाहायला मिळतो अभि. अभि नाही तो कभी ना. अभि पहिल्या चेंडू जेव्हा निखिलची विकेट घेतली ना ते सेलिब्रेशन ओहो अप्रतिम. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, जेलची नामी संधी उपलब्ध करून झेल होणार का? प्रणीत असेल जेलवरती. प्रणीत की आदेश, आदेश की प्रणीत, कोण येणार जेलवरती? कदाचित ही प्रणीतची कॅच असेल. आदेश जेव्हा क्रॉस फिरत होता ना, आदेश तू प्रणीतला कॉल देणं गरजेचं होतं किंवा प्रणीत तू आदेशला कॉल देणं गरजेचं होतं, कारण आदेश हा क्रॉस लाईन पळत होता आणि प्रणीत स्ट्रेट होता. कदाचित हातामध्ये चेंडू प्रणीतच्या आला असता, परंतु आदेश ज्या स्पीडनं आला त्या प्रणीतनं मात्र विचार केला आपण थांबलेलं बरं. आणि कधी हा झेल केला धरतीला दान. पुन्हा एकदा ओम भगणी भागोदरी ओम भट स्वाहा, धरतीला हा दान नक्कीच केला, स्वाहा केला गेला नक्कीच चेंडू. पुन्हा एकदा गोलंदाज येतोय अभि. पुन्हा एकदा अभि सज्ज होता, जेलची नामी संधी उपलब्ध करून दिली जाते अभि यांच्या मार्फत.
पुन्हा एकदा अक्रॉस लाईन घेऊन काढला, क्षेत्ररक्षक तैनात असेल परंतु क्षेत्ररक्षक दूर आणि चेंडू झालो. हो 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 सूरज मोरे पुन्हा एकदा चमकताना पाहायला मिळतोय. संध्याकाळच्या सत्रामध्ये सुद्धा सूरज चमकताना पाहायला मिळतोय. आधीच्या मॅच मध्ये जर पाहिला तर सूरजचा झेल आणि नक्कीच तदनंतर मात्र हे क्षेत्ररक्षण. कॅमेरामॅन फोकस करो सूरज मोरे. हा तोच तोच. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते चार धावा. पुन्हा एकदा काय घडणार मैदानामध्ये, काय बिघडणार, गोलंदाज की फलंदाज, फलंदाज की गोलंदाज, BIRMANI की AAWLAN, AAWLAN की BIRMANI, कोण जिंकणार कोण हरणार. पुन्हा एकदा चांगला चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण सुद्धा पाहायला मिळतं. एक धाव नक्की अर्जित केली गेली. धावपटलावरती धावसंख्येत एक वाढ होताना पाहिले. म्हणजे धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते पाच धावा. आपण पाहतात आदेश चांगले क्षेत्र नामी संधी असेल, थोडासा बीट होताना डायरेक्ट डायरेक्ट हिट होणं गरजेचं होतं. आपण पाहतात दैदिन स्पर्धा के एस के क्रीडा महाबळेश्वर अंतर्गत दीपक दादा युवा प्रतिष्ठान देवळी आयोजित भगवा चषक दोन हजार पंचवीस प्रथम पारितोषिक रोख रक्कम एक्कावन्न हजार व आकर्षक चषक माननीय श्री चंदन राजाराम चव्हाण साहेब उद्योजक दाबे मोहन समाजसेवक त्यांच्या सौजन्याने. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, एक धाव नक्की अर्जित केली जाईल. एकेरी दुहेरी धावेने काही साध्य होणार नाही. AAWLAN संघ तुम्हाला जर विजयश्री मिळवायचा असेल षटकार चौकारामध्ये चेंडूला कन्वर्ट करावं लागेल तर कुठे तर मात्र विजयश्री मिळवाल. द्वितीय पारितोषिक असेल रोख रक्कम एकतीस हजार व आकर्षक चषक माननीय श्री संजय दादा शेलार साहेब शिवसेना महाबळेश्वर तालुका प्रमुख. द्वितीय पारितोषिक रोख रक्कम एकतीस हजार सौजन्य असेल मान्य श्री संदीप दादा जाधव साहेब, मान्य श्री सुनील ढेबे साहेब उद्योजक, तदनंतर संदीप दादा जाधव साहेब उद्योजक देवळी यांच्या संयुक्त विद्यमाने. तृतीय पारितोषिक सौजन्य असेल एकवीस हजार रोख रक्कम एकवीस हजार मान्य श्री महेश शिंदे साहेब शिवसेना शाखा प्रमुख मीरा भाईंदर, मान्य श्री विजयदादा शिंदे दरे अध्यक्ष मान्य माजी अध्यक्ष के एस के क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर संघ मालक स्वरा इलेव्हन. तदनंतर युट्यूब सौजन्यासाठी मान्य श्री आनंददादा मोरे प्रॉपरायटर सुमन एंटरप्राइजेस, स्वप्नीलदादा टेंबलकर माज माजी नगरसेवक, मैदान सौजन्य मान्य श्री किरणभाई शिंदे पालीगावचे सुपुत्र सदस्य के एस के क्रीडा महाबळेश्वर प्रतिष्ठानचे. तदनंतर माननीय विजयदादा पवार शिवसेना शाखा प्रमुख देवळी. वळूया मैदानाच्या दिशेने. गोलंदाजी मार्ग येतो गीतेश, वैयक्तिक पहिलं.
धावसंख्या होते सात धावा, झिरो सेवन. पुन्हा एकदा गीतेश सज्ज होताना पाहायला मिळतोय. चांगला चेंडू पंचांकडे दाद माहिती आहे, पंचांचा बोट आकाशाकडे. विकेटचं पतन होताना पाहायला मिळतंय. एलबीडब्ल्यूच्या स्वरूपामध्ये विकेटचं पतन. चला जास्त सेलिब्रेशन नको BIRMANI संघ, विनंती असेल सेलिब्रेशन नको, थोडं स्पीडअप घ्यायचं कारण की अजून सेमीफायनल फायनल बाकी आहे, आपल्याकडे वेळ सुद्धा कमी आहे, त्यामुळे जास्त सेलिब्रेशन करू नका, विनंती असेल. फलंदाजांना सुद्धा विनंती असेल, जेव्हा आपला फलंदाज बाद होतो त्यानंतर थोडा स्पीडअप घ्यायचा आहे, तत्परता दाखवायची आहे, त्वरा करा, विनंती असेल. विशाल मोरे पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न. मकरंद आता मात्र एकेरी दुहेरी धावीने काय साध्य होणार नाही, मोठे फटके खेळावे लागतील. ना चाही एक्का ना चाही दुक्का, चाहे तो चौका और छक्का, षटकारांमध्ये कन्वर्ट करावं लागेल तर मात्र कुठेतरी कमबॅक करताना पाहायला मिळेल. BIRMANI गावची फलंदाजी पाहिली ना, ज्याला संधी मिळाली तिन्ही बंधू, एका बाजूला गीतेश, आदेश आणि प्रणित, चांगली खेळी करताना पाहायला मिळाला. चला चला स्पीडअप घ्यायचा विनंती असेल. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते गीतेश यांच्या मार्फत. गीतेश फलंदाजी काय पाहिली, नऊ चेंडू सदतीस धावा, सहा षटकारांची खेळी करणारा गीतेश पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गावर. अभि असेल चेंडू खाली, अभि कोणती चुकी करणार नाही. चला पटपट थ्रो द्यायचा विनंती असेल. पुन्हा एकदा चांगला चेंडू. राज राज पवार, राज पवार कुठे असेल तर यायचं आहे. छोटे राज पवार उठलेत. राज पवार आपण कुठे असेल तर यायचं आहे. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न होता. अभि थोडासा चांगलं क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळेल का?
एकच धाव. चला स्पीडअप घ्यायचा विनंती असेल. चांगली गोलंदाजी सचिन गोलंदाजी मार्कवरती वैयक्तिक पहिलं सांघिक तिसरं षटक स्लॉगरमध्ये पाचारण केलंय. आता मात्र नक्कीच BIRMANI संघ विजयाच्या दृष्टीने वाटचाल करताना पाहायला मिळतोय आणि पराभवाच्या छायाखाली कुठेतरी जाताना पाहायला मिळेल का AAWLAN संघ? ते डेफिनेटली. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न. प्रणित हा झेलवरती जायचं होतं, या चेंडूला झेल ट्राय करायचा होता. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न चांगला होता. एक धाव नक्की अर्जित केली गेली. धाव पटलावरती धाव संख्येत एकने वाढ होईल. धाव संख्येत सतरा. चार चेंडू चाळीस धावेची गरज. चार चेंडू बेचाळीस धावेची गरज. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न. चौकार येताना पाहायला मिळतोय. कधी यष्टीरक्षक थोडीशी चुकी करतो, चेंडू जातोय सीमारेषा पलीकडे. चार धावा येताना पाहायला मिळत आहेत. थोडासा स्पीडअप.
चला विजेता संघ विजेता संघ ठरताना पाहायला मिळतोय BIRMANI संघ. चला BIRMANI संघ कर्णधार इकडे यायचंय डायरेक्ट.